श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुळशीला ज्या मंजिरी येतात तर त्या लगेच का काढायला हव्यात आणि तुळशीची मंजिरी जेव्हा आपण काढतो तर लगेच आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे. या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळशी ही भगवान विष्णूंना सुद्धा अत्यंत प्रिय आहे. या कारणास्तव आपण जर तुळशीची पूजा केली तर आपली सर्व दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. यासोबतच घरामध्ये तुळशीचे रोप असते तेथे कधीही वास्तुदोष होत नाही. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप बघत असतो. सुखसमृद्धीसाठी आपण तुळशीची पाने आणि देठाचा भरपूर वापर केला असेल, पण आपल्याला माहीत आहे का तुळशीतील तणसुद्धा लगेच काढून टाकावे, यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होतं. त्याची एक पौराणिक कथा आहे, ती आपण बघणार आहोत. मंजिरीला तुळशीपासून ताबडतोब का काढून टाकावे? आख्यायिकेनुसार एकदा आई लक्ष्मी, आई सरस्वती आणि आई गंगा यांच्यात काही गोष्टीवरून वाद झाला आणि हा वाद इतका वाढला की त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. तिने शाप दिला. गंगा माता लक्ष्मीला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनव बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बन, जी रुंदा झाल्यावर पुढे तुळशीचे रोप बनते. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि म्हणते, तुम्ही लोक एकमेकांशी का भांडत आहात? माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणूनच मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही लोक रागाच्या भरात एकमेकांना शिव्या शाप दिलात, पण तुम्हाला कल्पना आहे का की एखाद्याला शापामुळे एवढा त्रास सहन करावा लागतो? माता पार्वती सांगते की चौऱ्याऐंशी लाख योनींपैकी वीस लाख योनी झाडे आणि वनस्पतींचे आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा का तू वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावे लागेल? आई लक्ष्मीला आपल्या कृत्याचा खूप पश्चाताप झाला आणि तिने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले, वीस लाख जन्मांतून मला एकाच वेळी मुक्त करता येईल असे काही होऊ शकते का? अशा स्थितीत माता पार्वती म्हणाली की या शापावर उपाय माझ्याकडे नाही, पण यावर उपाय फक्त महादेवच सांगू शकतात. मात्र महादेवच सर्व प्रकारच्या दुष्टांपासून मुक्ती मिळवू शकतात. तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, मला असा उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला इतर कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. मग महादेव हा उपाय महादेवाने हा उपाय सांगितला. कार्तिक महिन्यामध्ये देवी लक्ष्मी तुळशीच्या रूप फुलाच्या रूपात प्रकट झाली. द्वादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामला अर्पण करावे असे सांगितले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. याशिवाय असे केल्याने देवी लक्ष्मी व्यक्तीला सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्रदान करते. भगवान श्रीकृष्णांना तुळशी मंजिरीही अर्पण करता येते. असे केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीकृष्णसुद्धा प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि त्याचा विशेष लाभसुद्धा होतो. तुळशीच्या मंजिरीसोबतच त्याची पानेही खूप महत्त्वाची असतात. तुळशी मंजिरीचे काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पैशांशी संबंधित समस्यासुद्धा दूर होतात. तुळशी मंजिरीवरील उपाय. सनातन धर्मात तुळशीचे रोप अतिशय शुभ मानले जाते आणि तिची मंजिरीही खूप फलदायी असते. मंजिरीच्या उपायाने लक्ष्मीचा लक्ष्मी देवीचा अपार आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. पहिला जो उपाय आहे तो आहे भोलेनाथांना तुळशीचा प्रसाद अर्पण करणे निषिद्ध मानले जात असले तरी भगवान शिवाला अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होतात. भगवान शंकराला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने आर्थिक लाभ होतो. पुराणानुसार भगवान विष्णूला तुळशीची खूप आवड आहे. भगवान विष्णूला मंजिरी अर्पण केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो आणि व्यक्तीला अनेक जन्मांच्या पापांपासून सुद्धा मुक्ती मिळते. जर तुम्हाला खर्चाची चिंता वाटत असेल तर तुळशी मंजिरी गंगेच्या पाण्यात मिसळून ते पाणी घरभर शिंपडा. मंजिरीच्या बिया चुकूनही पायाखाली पडू नयेत याची काळजी घ्यावी. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर होते आणि धनहानी सुद्धा थांबते. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे, दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला तुळशी मंजिरी अर्पण केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी घरात नेहमी वास करते आणि त्यांच्या कृपेने धनाची कमतरता दूर होते. माता लक्ष्मी भक्तांची प्रत्येक इच्छा मंजिरी अर्पण केल्याने पूर्ण करतात. पुढचा उपाय आहे, आपली जर आर्थिक परिस्थिती सुधारावी असं वाटत असेल किंवा ती सुधारत नसेल, आपल्याला कुठूनच पैसा येत नसेल, आवक नसेल, आपला बिझनेस चालत नसेल किंवा नोकरीधंद्यांमध्ये सुद्धा आपल्याला यश येत नसेल तर काय करायचं, मंजिरी घ्यायची आणि ही मंजिरी लाल कपड्यामध्ये गुंडाळायची आणि ही आपल्याला पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायची आहे. यामुळे घरा घरावरती माता लक्ष्मीचे आशीर्वाद असतात आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगतीसुद्धा होते.
तर अशा पद्धतीने तुळशीची जी मंजिरी येते तिचे आपण खूप सारे उपाय आपल्या घरामध्ये करू शकतो. जर तुम्ही हे उपाय करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आम्ही हे उपाय अगोदरपासूनच करतो आणि करत नसाल तर लगेच करायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा या उपायांचा काही ना काही फायदा होईल. त्याचबरोबर बघायला गेलं तर तुळशीच्या ज्या मंजिरी असतात तर त्या मंजिरी आपण तशाच ठेवल्या तर आपलं तुळशीचं रोप डौलदार असं होत नाही किंवा छान असं वाढत नाही, खाली खूप सारी पानं होत नाहीत, तर मग वरतीच वाढत जातं. त्याच्यामुळे आपण तुळशीच्या मंजिरी ज्या आहे त्या वारंवार आल्यानंतर त्या काढत राहिल्या पाहिजे. परंतु बऱ्याच जणींना असा प्रश्नसुद्धा पडतो की आता हे काढल्यानंतर मग आपण याचं काय करायचं, तर त्या कुठेही कचऱ्यामध्ये जाऊन देऊ नका, फेकून देऊ नका. एक वेळ तुम्हाला जर काही उपाय नसेल करायचा तर तुम्ही त्या तुळशीच्या मंजिरी काढल्यानंतर तिथेच तुळशीच्या मातीमध्ये आपण टाकून द्यायच्या आहेत, परंतु त्या कुठेही वाया जाणार नाही किंवा कुणाच्या पायदळी जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जर आपली उपाय करण्याची इच्छा असेल तर ते उपायसुद्धा तुम्ही करून बघा, नक्कीच फायदा होईल. I hope की ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.